नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज ब्लॉग बनवण्याचं कारण आहे, आम्ही जाणार आहे टू व्हीलरने पंढरपूरला. आम्ही दिव्या गावात आहे. साडेचार आता वाजलेले आहेत. भाऊजी टू व्हीलरने जाणार आहे आम्ही. आम्ही बॅगा बघा कशा बांधलेत. ब्लॉग थोडा नंतरच चालू केलेला आहे आम्ही, अंधार आहे म्हणून दिसत आहे. आता सगळ्यात पहिला कोपरखैरण्याला नाश्ता करू, तिथून निघूया पुढं. तर
सो गया ये जहां सो.
पेट्रोल भरून घेऊया. किती फुल होते भाऊजी?
बघ ना, आठ लिटर झाला आता.
किती लिटरची आहे?
कितना लिटर है इसका? हाँ, थोड़ा ऊपर ले, ले ऊपर, ले ऊपर, इथं पण दाखव.
दिसतंय.
हा, ऊपर ले, ले ऊपर, ले ऊपर, ले ऊपर. बाराशे झालं असतं माहिती का?
किती झाले? पेट्रोल टाकून झालेलं आहे. बारा लिटरची टाकी आहे. अकराशे रुपयाचं पेट्रोल बसलंय सध्या. आता काय टेन्शन नाही, ऑलरेडी होतं म्हणून अकराशे रुपयाचं बसलं, नाही तर तेराशे चौदाशे रुपयात स्प्लेंडरची टाकी फुल होऊन जाते.
ऑलरेडी होतं झाले.
आपल्याला तर स्प्लेंडर बेस्ट पडणार आहे. तीनशे पंचेचाळीस म्हणजे तीनशे पंचेचाळीस किलोमीटर तरी स्प्लेंडर आपल्याला बेस्ट एव्हरेज देऊ शकतो. आता आम्ही कोपरखैरण्याला आहे, तर नाश्ता घनसोलीला आहे, सॉरी.
घनसोली, घनसोली.
सकाळचं व्ह्यू तुम्हाला दाखवण्यामध्ये मजा येईल मित्रांनो. पंढरपूरला का जात आहे हे सांगण्याचं कारण तुम्हाला राहूनच गेलो. आम्ही पंढरपूरला दहावीची एक्झाम द्यायला चाललोय. मी पण देणार आहे आणि भाऊजी पण देणार आहे. तर शिक्षणाचं काय वय नसतं, शिकू शकता तुम्ही पण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर भीमराव आंबेडकरने असं बोलून गेलेलं आहे नाही का, शिक्षणाचं वय नसतं म्हणून शिकायचा प्रयत्न आहे. पंढरपूरला आता एक महिना तिकडेच राहणार आहे आम्ही.
त्याच्या पुढचाही आम्ही ब्लॉग टाकू.
तिकडचाही आम्ही कुठं कुठं फिरणार आहे, कुठं कुठं ना फिरणार आहे. पंढरपूरमध्ये आम्ही खूप साऱ्या ठिकाणी जाणार आहे, म्हणून तर आम्ही टू व्हीलर घेऊन चाललो, नाही तर आम्ही ट्रेनने गेलो असतो. टू व्हीलर आम्हाला तिकडं यायला जायला स्कूलला वगैरे कामी येईल ना म्हणून.
नाश्ता करूया, नाश्ता. कोपरखैरणेला पोचलेलो आहे आपण. नाश्ता.
तिच्यात टाकू. आणि एक इडली दे मग बस.
पैसे कमवून कमवून दिले तर चालतील का? हा?
तो अण्णा काय माझ्या
नाश्ता केला, आता काय टेन्शन नाही. रोडवर आता चाय पिऊया एक वेळा, मग डायरेक्ट पकडूया रस्ता. टाइम तर झालेला आहे, पाच पंधरा झाले इथंच आणि आम्ही आपण कोपरखैरण्यालाच आहे. कॉफी प्यायला थांबलेलो आहे. तुर्भे सोडला आणि थंडी वाजायला लागली, भरपूर थंडी वाजते यार, फुल चिल्ड. असं वाटतंय एसीत फिरायला लागलं. भाऊजी कसं वाटतंय?
एक नंबर.
पूर्ण सकाळी सकाळी बरं झाली कान टोपी आणलेली. भाऊजी टोपी आणली का नाही? नाही आणली?
हेल्मेट असल्यावर
हेल्मेट आहे, हेल्मेट आहे तर काय टेन्शन नाही, हवा तर जाणार नाही. बरोबर आहे. तुर्भा सोडलेला आहे आम्ही. नाश्ता झाला, कॉफी झाली, सगळं झालं. आता आता सरळ सरळ रस्ता कापूया.
ओ सारी मंजिलें, सो गया है रास्ता, सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें, ओ सारी मंजिलें, सो गया है रास्ता, सो गया ये जहां, सो गया आसमां.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, बिर बिर गारे गीत गारे गीत गारे धुंदवारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंदवारे. Zoo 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 zoo. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपीला हा जणू प्रीती.
रस्त्यात जाताना घाटामध्ये शिंगोबा मंदिर लागलं, तसंच दर्शन केलं आणि आम्ही पुढच्या वाटचालीसाठी निघालो मित्रांनो.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे जीवनाचे गीत गारे गीत गा.
मित्रांनो, एवढी थंडी वाजते ना, पूर्ण नाकातून सर्दी. तेव्हा काय पूर्ण मी घेतलेलं अंगावरती, आता पूर्ण बरं वाटतं थोडं. आता ऊन आलंय. आम्ही आता पोचलेलो आहे लोणावळ्याला. लोणावळ्याच्या पायथ्याशी जाणार आहे दर्शन घेऊन, मग आम्ही पुढे निघणार आहे.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, घालू जागर जागर डोंगर माथ्या,
तर मित्रांनो, आपण आता आहोत कारल्याला. पंढरपूरला जाताना लोणावळा आई एकविराचं मंदिर लागतात, तर विचार केलेला पायथ्याशी दर्शन घेऊन पुढचा प्रवास गाठावा.
घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार, लल्लाटी भंडार दूर लोट
पायथ्याशी दर्शन केलं, आताच बाहेर निघालो. तर पुढचं रुटीन तुम्हाला दाखवतोय. आता वाजले साडेआठ वाजले.
उघड देवी दार.
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. जन्म हे जगावे, विश्व हे बघावे, एक रूप व्हावे संग साथीने. ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे. हो हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा,
मित्रांनो, आपण आळंदीला पोचलेलो आहे. पाठीमागं दिसू शकतं तुम्हाला मंदिर बघा, ते बघा मंदिर दिसतंय तुम्हाला बघा पाठीमागे. इथूनच दर्शन आहे देवाचं. संभाजी महाराजांची समाधी आहे, तिथं पण जाणार आहे.
दुर्दैव या मातीचं की साहेब, तुळापूर आणि तुळजापूर यातला फरकच आज आमच्या माणसांना कळण झालाय. वेळ काढून एकदा तरी तुळापूरला जाऊन या आणि संभाजीराजांच्या समाधीपाशी जाऊन बसा आणि विचारा विचारा त्या इंद्राणीला, सांग ना इंद्राणी, माझा संभाजीराजा कसा होता, तुझ्या पुढेच खेळला तो, चालला कसा तो, बोलला कसा तो, अन्याय होताना गरजला कसा तो, सांग माझा संभाजीराजा कसा होता. ते इंद्राणी सुद्धा सांगेल, संभाजीराजा चारित्र्य संपन्न होता, संभाजीराजा वीर होता, संभाजीराजा पराक्रमी होता.
संभाजी महाराजांची जिथं समाधी आहे त्या मंदिरात गेलतो आपण, तुम्हाला दाखवू शकलो. तिथं मोबाईल स्विच ऑफ झालता. साडे अकरा वाजता आपण तिथं होतो. आपण भाऊजीचे रिलेटिव्ह इथं राहतात, भाऊजीचा भाऊ. तर आम्ही इथंच थांबलो, थोडा वेळ चार्जिंग केली, जेवण वगैरे केलं, एक तास आराम केला. याच्या पुढं आपण इथून निघूया.
नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, विर विर जारे, गीत गारे, गीत गारे धुंदवारे.
तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे इंदापूर. इथून इंदापूर सतरा किलोमीटर आहे. हे महाराष्ट्राचं सर्वात मोठं धरण आहे. कोणतं धरण आहे भाऊजी?
उजनी ते तिकडं आहे धरून
उजनी. उजनी धरण. कोणता जिल्हा पडतो हा?
डॅम. हम्म सोलापूर.
सोलापूर जिल्हा.
हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत.
पंधरा तासून जास्त आपल्याला टाइम झालेला आहे.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. कल पे सवाल है जीना.
फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहे पंढरपूरला. हा सकाळी सुरू झालेला प्रवास अंधारात आज संपतोही अंधारातच आहे. सकाळी चार वाजता निघालेलो, आता साडेआठ वाजलेले आहेत. खूप आराम आरामात आलोय, नाकातून सर्दी वाहते, खूप थकलोय आता. नवीन असाल चॅनलवर मित्रांनो तो सबस्क्राईब करा, लाईक बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, सपोर्ट करा चॅनलला. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, गुड नाईट.